श्रीराम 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 श्रीराम.
सार्थ श्री दासबोध भीमदशक महंत लक्षण. श्रीराम शुद्ध नेटके लिहावे, लेहोन शुद्ध शोधावे, शोधून शुद्ध वाचावे, चुको नये. विस्कळीत मातृका नेमस्त कराव्या, धाट्या जाणोन सुदृढ धराव्या, रंग राखोन भराव्या नाना कथा. जाणायाचे सांगता नये, सांगायाचे नेमस्त नये, समजल्या वीण काहीच नये कोणी एक. हरिकथा निरूपण नेमस्तपणे राजकारण, वर्तायाचे लक्षण तेही असावे. पुसो जाणे सांगो जाणे अर्थांतर करू जाणे, सकळिकांचे राखो जाणे समाधान. दीर्घ सूचनाधी कळे सावधपणे तर्क प्रबळे, जाण जाणोनी निवळे यथा योग्य. ऐसा जाणे जो समस्त तोची महंत बुद्धिमंत, या वेगळे अंतवंत सकळ काही. ताळमेळ ताळवेळ तानमाने प्रबंध कविता, जाडवचने मजालसी नाना चिन्हे सुचती जया. जो एकांतास तत्पर आधी करी पाठांतर, अथवा शोधी अर्थांतर ग्रंथगर्भीच. आधीच शिकोन जो शिकवी तोची पावे श्रेष्ठ पदवी, गुंतल्या लोकांस उगवी विवेक बळे. अक्षर सुंदर वाचणे सुंदर, बोलणे सुंदर चालणे सुंदर, भक्ती ज्ञान वैराग्य सुंदर करून दावी. तयास यत्नची आवडे नाना प्रसंगी पवाडे, धीटपणे प्रगटे दडे ऐसा नव्हे. साखळीमध्ये वर्तो जाणे, उपाधीमध्ये मिळो जाणे, अलिप्तपणे राखो जाणे आपणासी. आहे तरी सर्वांठाई पाहो जाता कोठेची नाही, जैसा अंतरात्मा ठाईच्या ठाई गुप्त झाला. त्या वेगळे काहीच नसे पाहो जाता तो न दिसे न दिसो न वर्तवितसे प्राणिमात्रांसी. तैसाच हाही नाना परी बहुत जनास शहाणे करी, नाना विद्या त्या विवरी स्थूळ सूक्ष्मा. आपणा करिता शहाणे होती ते सहजची सोये धरिती, जाणतेपणाची महंती ऐसी असे. राखो जाणे नीती न्याय न करी न करवी अन्याय, कठीण प्रसंगी उपाय करू जाणे.
ऐसा पुरुष धारणेचा तोची आधार बहुतांचा, दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे महंत लक्षण निरूपण नाम समास समाप्त सहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.